प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते आहेत हे तेव्हाच समजतं जेव्हा काहीतरी मोठं घडलेलं असतं. एरवी पक्षाची भूमिका, ध्येय धोरणं याबाबत त्यांचं काही म्हणणं नसतं. गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना एक प्रश्न पडला, तो म्हणजे वरच्या पातळीवर चर्चा सुरू झाल्यावर प्रफुल्ल पटेल कसे काय पिक्चरमध्ये येतात. महाविकास आघाडीच्या सत्ता स्थापनेत प्रफुल्ल पटेल यांची काय भूमिका होती तर ती शून्य. आजवर राज्याच्या राजकारणाबद्दल प्रफुल्ल पटेल किती बोलले तर शून्य. महाविकास आघाडीचा घटक म्हणून राष्ट्रवादी आहे, पण यामध्ये कधीच प्रफुल्ल पटेल यांचं नाव आलं नव्हतं. अगदी राष्ट्रवादी पक्ष फुटला त्याही वेळी पटेल यांची भूमिका काय होती हे कळलंच नाही. पण पटेल हे अजितदादांसोबत गेले आणि तिथेही ते पक्षाचे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष राहिले. प्रफुल्ल पटेल नेमके कोण, ते कुठून येतात आणि त्यांचं पक्षात एवढं वजन कसं, हे सगळं आपण या व्हिडिओतून समजून घेऊ. नमस्कार, मी बालाजी आणि तुम्ही पाहताय karyarambh. 28 जानेवारीला अजितदादांचं विमान अपघातात निधन झालं आणि 29 तारखेपासून प्रफुल्ल पटेल पुन्हा एकदा चर्चेत आले. त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. शरद पवार काही डाव टाकण्या अगोदर त्यांनी Sunetra Pawar यांना उपमुख्यमंत्री केलं. आता पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष करण्याबाबत चर्चा सुरू झाली आणि पटेल यांच्या निवडीला आतून बाहेरून सगळीकडूनच विरोध सुरू झाला. Raj Thackeray यांनी तर कठोर शब्दात टीका केली. ते म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासारखा अस्सल मराठमोळ्या मातीतला आणि रांगड्या पक्षाचा अध्यक्ष कोणीही मराठी असावा, पाटील असावा, पण पटेल नाही, असं सांगितलं. Uddhav Thackeray गटाच्या नेत्या Sushma Andhare यांनी देखील फेसबुक पोस्ट करीत वहिनी सावध असा, पटेल तटकरे यांच्यासारख्या प्रवृत्ती कदाचित आपल्याला गुंगी गुडिया समजून मनमानी करण्याचा प्रयत्न करतील, पटेल यांच्यापासून राष्ट्रवादीने सावध व्हावं असं म्हटलं. जेव्हा राष्ट्रवादी पक्ष शरद पवारांकडे होता तेव्हा तर अजितदादांना देखील आपली भूमिका स्वतंत्रपणे मांडता येत नव्हती. पण त्याही काळात प्रफुल्ल पटेल हे एकमेव नेते होते जे राष्ट्रवादीची भूमिका राष्ट्रीय व्यासपीठावर मांडायचे, ते देखील कधीतरीच, नियमित नाही. हे असं का व्हायचं हे अजूनही कोणाला समजलेलं नाही. आता अजित पवार यांच्या निधनानंतर पुन्हा एकदा प्रफुल्ल पटेल चर्चेत आले आहेत. प्रफुल्ल पटेल नेमके कोण हे समजून घ्यायचं असेल तर आधी आपल्याला थोडंसं इतिहासात जावं लागेल. प्रफुल्ल पटेल यांचा तंबाखू आणि विडी उत्पादनाचा कौटुंबिक व्यवसाय आहे. त्यांचा विवाह वर्षा पटेल यांच्याशी झालेला आहे. त्यांना एकूण 4 अपत्य आहेत. प्रजय पटेल, पूर्णा पटेल, नियती पटेल आणि अवनी पटेल अशी त्यांची नावं आहेत. प्रफुल्ल पटेल आणि शरद पवारांची ओळख कधीपासून असेल तर प्रफुल्ल पटेल यांची ओळख शरद पवारांशी अगदी वयाच्या 8व्या ते 10व्या वर्षापासून आहे. प्रफुल्ल पटेल यांचे वडील मनोहरभाई पटेल हे काँग्रेसचे नेते. गोंदिया भंडारा हा त्यांचा जुना मतदारसंघ. काँग्रेसचा नेता म्हणून त्यांची ओळख.
तो काळ होता 1970चा. या काळात काँग्रेसच्या राजकारणात महाराष्ट्रात नाव गाजत होतं, ते नाव म्हणजे यशवंतराव चव्हाण. दुसरीकडे विदर्भातून येणाऱ्या मनोहरभाई पटेल यांची देखील हवा होती. तिसरीकडे एक तरुण राजकारणाच्या मैदानात तयार होत होता, त्याचं नाव होतं शरद पवार. तर चौथीकडे या सर्व राड्यात अगदी 10-12 वर्षाचा पोरगा आपल्या बापाचं बोट पकडून राजकारण पाहत होता. तो पोरगा म्हणजे प्रफुल्ल पटेल. यशवंतराव चव्हाण व मनोहरभाई पटेल यांच्या बैठकांमध्ये शरद पवार आणि मनोहरभाईंचा पोरगा म्हणून प्रफुल्ल पटेल यांची तोंड ओळख तयार झाली होती. पवार आणि पटेल यांच्यातील पहिली भेटही इथंच झाली असं सांगितलं जातं. त्यानंतर प्रफुल्ल पटेल 13 वर्षाचे असतानाच त्याच्या वडिलांचं म्हणजेच मनोहरभाईंचं निधन झालं. पुढे 1980चा काळ उगवला. या कालावधीत यशवंतराव चव्हाण यांचं राजकारण संपुष्टात येऊ लागलं होतं. त्याचवेळी महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवार नावाचं एक वादळ तयार झालं होतं आणि याच काळात गोंदिया नगरपालिकेचा तरुण नगराध्यक्ष म्हणून प्रफुल्ल पटेल यांचं राजकारण सुरू झालं होतं. यस काँग्रेसमधून मूळ काँग्रेसमध्ये परतलेले शरद पवार मुख्यमंत्री देखील झाले. त्यांनी राज्यावर आपली पकड मजबूत केली होती. देशाच्या राजकारणाचे त्यांना वेध लागले होते. या काळात शरद पवारांच्या आजूबाजूला दोन नेत्यांचा वावर असायचा. त्यापैकी एक नाव होतं प्रफुल्ल पटेल आणि दुसरे सुरेश कलमाडी. मात्र पुढे कलमाडी यांनी पवार यांच्यात अंतर वाढलं, तर दुसरीकडे प्रफुल्ल पटेल हे त्यांच्या अधिक जवळ गेले. 1991 साली 10व्या लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं होतं. अवघ्या 33 वर्षाच्या प्रफुल्ल पटेलांना पवारांनी गोंदिया मतदारसंघातून उमेदवारी मिळवून दिली. प्रफुल्ल पटेलांनी त्यांच्यावरील विश्वास सार्थ दाखवत तिथे मोठा विजय मिळवला. या निवडणुकीवेळी काँग्रेसचे अध्यक्ष राजीव गांधी यांच्यावर लिट्टे या संघटनेकडून हल्ला झाला, त्यात त्यांचं निधन झालं होतं. त्यांच्या मृत्यूमुळे उठलेल्या सहानुभूतीच्या लाटेत काँग्रेसने अनपेक्षितपणे चांगली कामगिरी केली. राजीव गांधींचे वारसदार म्हणून पंतप्रधानपदी पवारांचं नाव चर्चेत आलं. यावेळी नरसिंहराव व त्यांच्यात पंतप्रधानपदासाठी मोठी लढाई झाली. या लढाईमध्ये पवारांच्या उमेदवारीसाठी दिल्लीत रसद पुरवणाऱ्यांमध्ये प्रफुल्ल पटेल आघाडीवर होते. पण काही कारणामुळे शरद पवार यांनी आपली पंतप्रधानपदाची उमेदवारी मागे घेतली. यावेळी प्रफुल्ल पटेल म्हणाले होते, काँग्रेसच्या दरबारी संस्कृतीमुळे शरद पवार पंतप्रधान होऊ शकले नाहीत. पुढे शरद पवार यांनी नरसिंहराव यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिला आणि त्यांच्या मंत्रिमंडळात संरक्षण मंत्री म्हणून सहभागी झाले. दिल्लीतल्या त्यांच्या वास्तव्यात खासदार प्रफुल्ल पटेल सावलीप्रमाणे त्यांच्या पाठीशी होते. 1994 ते 1995च्या काळात पटेल विज्ञान आणि तंत्रज्ञान कमिटीचे सदस्य होते. 96 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी पुन्हा एकदा विजय मिळवला. या काळात अर्थ विभागाच्या कमिटीचे आणि नागरी उड्डयन मंत्रालयाचे ते सदस्य राहिले. शरद पवारांच्या सहवासात राहून प्रफुल्ल पटेल यांनी राजकारणातले डावपेच शिकून घेतले होते. गोंदिया ते दिल्ली हा प्रवास पटेलांनी त्यांच्याच मार्गदर्शनाखाली केला होता. त्यामुळेच पवारांच्या विश्वासू सहकाऱ्यांमध्ये पटेलांचं नाव तेव्हापासून घेतलं जायचं. 1998 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत पटेल तिसऱ्यांदा लोकसभेत निवडून गेले.
या काळात काँग्रेसला विरोधी पक्षात बसावं लागलं. अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले तर विरोधी पक्षनेतेपदी शरद पवारांची वर्णी लागली होती. पण जवळपास 13 महिन्यातच वाजपेयीचे सरकार कोसळलं. या काळात सोनिया गांधी राजकारणात सक्रिय झाल्या होत्या. त्यांनी सीताराम केसरींना हटवून काँग्रेसची सूत्रे आपल्या हातात घेतली होती. पण जेव्हा काँग्रेसच्या पंतप्रधानपदाच्या उमेदवाराचा प्रश्न पुढे आला तेव्हा शरद पवारांनी सोनिया गांधींच्या विदेशी जन्माचा मुद्दा पुढे करत बंड पुकारलं. त्यामुळे त्यांना काँग्रेसमधून 6 वर्षासाठी निलंबित करण्यात आलं. त्यानंतर शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस या नावाने पक्ष स्थापन केला. त्या पक्षासाठी गरज होती एका पॉलिटिकल मॅनेजरची आणि तीच उणीव भरून काढली प्रफुल्ल पटेल यांनी. शरद पवारांसोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील झाल्यामुळे प्रफुल्ल पटेल यांना आपली खासदारकी गमवावी लागली होती. त्यामुळे त्यांनी 1999 साली राज्यसभा निवडणूक लढवली, पण तिथे त्यांचा पराभव झाला. 2000 साली पुन्हा त्यांनी राज्यसभा निवडणूक लढवली. यावेळी मात्र पटेल राज्यसभेत पोहोचले होते. साल होतं 2004. लोकसभा निवडणूक तोंडावर आली होती. ज्या काँग्रेसने बाहेरचा रस्ता दाखवला त्याच काँग्रेसने पवारांना आपल्या आघाडीत सोबत घेतलं होतं. भंडारा गोंदिया इथे जेव्हा भाजपचा खासदार होता, इथली उमेदवारी आपल्या लाडक्या पटेलांना देण्यासाठी पवारांनी एक शक्कल लढवली. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचं जागा वाटप झालेलं नव्हतं. त्या अगोदर पवारांनी पटेलाची उमेदवारी जाहीर करून टाकली. त्यामुळे काँग्रेसला नाविलाजाने भंडारा जागा राष्ट्रवादीला द्यावी लागली. तरीही पटेल पुन्हा लोकसभेत जाऊ शकले नाहीत, कारण त्यांना भाजपा उमेदवार शिशुपाल पाटले यांनी धूळ चारली. पण या सलग दुसऱ्या पराभवाचा पटेलांच्या राजकीय कारकिर्दीवर कसलाही परिणाम झाला नाही. काँग्रेसची सत्ता आल्यावर पटेलांना राज्यसभेवर पाठवून त्यांना नागरी उड्डयन मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून स्वतंत्र कार्यभार देण्यात आला. 2009 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत पटेलांनी विजय मिळवत लोकसभेत पदार्पण केलं. मनमोहन सिंग यांच्या सरकारमध्ये त्यांना अवजड उद्योग मंत्री व सार्वजनिक उद्योग मंत्रिपदाचा कॅबिनेटपदी बढती देण्यात आली. या काळात दिल्लीच्या राजकारणात पटेलांनी आपलं स्थान मजबूत केलं होतं. विशेषतः राष्ट्रवादीचा दिल्लीचा चेहरा म्हणून ते ओळखले गेले. 2014 साली त्यांचा मोदी लाटेत भाजपकडून लढणाऱ्या नाना पटोलेंनी मोठा पराभव केला. तरीही प्रफुल्ल पटेल यांचं राष्ट्रवादीमधील स्थान खच्ची झालेलं नव्हतं. पक्षामध्ये राज्य पातळीवर किती जरी गट तट पडले तरी शरद पवार गटाचा नेता म्हणून प्रफुल्ल पटेल यांची ओळख कायम राहिली. 10 जून 2023 साली पक्षाचं अधिवेशन भरवण्यात आलं तेव्हाही एक नाव शरद पवारांच्या यादीत आवर्जून होतं, ते म्हणजे प्रफुल्ल पटेल. यावेळी त्यांनी पक्षाचं राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष शरद पवारांनी केलं होतं. पण त्यानंतर काही दिवसात अजितदादा पवार आणि प्रफुल्ल पटेल यांनी राष्ट्रवादी पक्षच फोडला.
आणि राज्याच्या सत्तेत सहभागी झाले. शरद पवारांच्या इतक्या जवळ असणारा नेता कसा काय फुटला हे अजूनही कोणाला समजलेलं नाही. पण आता शरद पवार आणि पटेल यांच्यात मोठा दुरावा आल्याचं दिसतंय, कारण अजितदादाच्या निधनानंतर पक्ष जेव्हा शरद पवारांच्या ताब्यात जातोय असं जेव्हा वाटलं तेव्हा पटेलांनी मोठा डाव खेळला आणि Sunetra Pawar यांना उपमुख्यमंत्री केलं. आता त्याच पटेल यांना पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्ष करण्याच्या हालचाली सुरू झाल्या होत्या, परंतु Sunil Tatkare यांनी यासाठी विरोध केल्यानं हे थांबल्याचं सांगितलं गेलं. आता पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार? पटेल पक्ष ताब्यात घेणार की Sunetra Pawar ह्याच पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष होणार हे येणाऱ्या काळात दिसून येईल. बाकी तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Karyarambhवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. karyarambh digital या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. धन्यवाद.